लोणंद तुळजापूर येथून पायी चालत आलेल्या शिरवळ, नायगाव, लोणंद येथील श्री अंबिका माता देवींच्या सासन काठ्यांचं लोणंदला मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. ढोल लेझिमच्या तालात गुलालाची उधळण करत तुळजापूर येथून पायी चालत आलेल्या शिरवळ, नायगाव, लोणंद येथील श्री अंबिका माता देवींच्या सासन काठ्यांचं लोणंद नगरीत मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. या सासनकाठ्यांच्या दर्शनासाठी लोणंद आणि परिसरातील शेकडो भाविकांनी मोठी गर्दी केली होती. त्यामुळं लोणंद नगरीला यात्रेचं स्वरूप प्राप्त झालं होतं. नायगाव, शिरवळ, लोणंद येथील भक्त देवीच्या सासनकाठ्या घेऊन तुळजापूरला पायी चालत जातात आणि परत चालत येतात. तुळजापूर येथून परत गावी येत असताना वाटेतील ठिकठिकाणच्या गावात सासनकाठ्यांचं स्वागत केलं जातं. आज लोणंद गावात सासनकाठ्यांचं आगमन झाल्यानंतर प्रथम शास्त्री चौक इथं आगमन झाल्यानंतर पारंपरिक पद्धतीनं रावळ कुटुंबियांनी नारळाची तोरणं बांधून काठ्यांचं खण नारळाने ओटे भरून पूजन केलं. काठ्यांचं खण नारळानं ओटी भरून पूजन केलं. यावेळी जयकुमार, प्रवीणकुमार, बिपिनकुमार रावळ कुटुंबियांची भक्तांनी यावेळी जयकुमार, प्रवीणकुमार, बिपिनकुमार रावळ कुटुंबियांनी भक्तांचं स्वागत केलं. लोणंदकर ग्रामस्थांनी या सासनकाठ्यांची गुलालाची उधळण करत आणि ढोल लेझिमच्या खेळात शास्त्री चौक, गांधी चौक, जुनी पेठ, तानाजी चौक, विठ्ठल मंदिर या मार्गावरून भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. या काठ्यांमध्ये श्री म्हस्कोबानाथ देवीची काठी पारंपरिक पद्धतीनं गांधी चौकात सहभागी झाली. नवस बोललेले भाविक सासनकाठ्यांना नारळ, खोबरं, नोटांची तोरणं बांधत होते, तर महिला खण नारळानं ओटी भरत होते. काठ्यांबरोबर आलेल्या शेकडो आराधी भक्तांना भाविकांनी मीठ, पीठ, मिरची, तेल, दक्षिणा आदींचा शिधा दिला. यावेळी तानाजी चौक, लक्ष्मी मंदिर रोडवर मेवा, मिठाई, खेळणी, भेळ आदींची दुकानं लावण्यात आली होती. सकाळी सात वाजता सुरू झालेला सोहळा दुपारी एकच्या सुमारास खेड बुद्रुक गावाकडे मार्गस्थ झाला. सासनकाठ्यांच्या स्वागत काळात लोणंद पोलिसांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. श्री कालभैरवनाथ यात्रा कमिटीच्या वतीनं चांगलं नियोजन करण्यात आलं होतं.